नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे सामाजिक उपक्रमात रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. हेरले, तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल परमाज यांच्या वाढदिवसानिमित्त समाजहिताचा संदेश देणारा एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. विशाल परमाज हे निसर्ग संवर्धन ग्रुपच्या माध्यमातून सातत्यानं वृक्ष लागवडीसारखे पर्यावरणपूरक उपक्रम निसर्ग संवर्धनासाठी राबवत असतात. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिद्धेश्वर नगर येथील आयकॉन फिटनेस सेंटर येथे आयकॉन जिम व महात्मा गांधी हॉस्पिटल ब्लड बँक यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान प्रतिमेस दीपप्रज्वलन व हार अर्पण करून करण्यात आली. शिबिरात एकूण तीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यांच्या या सामाजिक योगदानाची दखल घेऊन त्यांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. या उपक्रमात शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी भेट दिली. यामध्ये महाराष्ट्र पत्रकार संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन पाटील, राहुल चौगुले, बाळगोंडा पाटील, अभिषेक मोहिते, पत्रकार अमोल पाटील, सचिन तेरदाळे, पापालाल पठाण, सचिन बागडी, डॉक्टर रवींद्र मोरे, शिवतेज स्वामी, उदय उरुणकर, अमीर जमादार यांचा समावेश होता. सामाजिक कार्याची जाणीव ठेवत वाढदिवस साजरा करण्याची ही पद्धत तरुणांसही प्रेरणादायी ठरावी, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.